एक अनाथ आश्रम असतो. त्या अनाथ आश्रमामध्ये 20 ते 25 मुलं असतात आणि त्या सगळ्या मुलांची वय 13 वर्षापासून ते 7 वर्षापर्यंत असतात, त्यांच्याहून मोठी नसतात. आणि त्या अनाथ आश्रमामध्ये 2 दिवस आड करून, 3 दिवस आड करून कोणी ना कोणी येतं एखाद्या मुलाला अडॉप्ट घेण्यासाठी, म्हणजे त्याला आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी. ज्यांना मूलबाळ होत नाही ते त्या अनाथ आश्रमामधून मुलं घेऊन जातात. आणि त्या अनाथ आश्रमामध्ये ज्यांना मुलंबाळ जास्त होतात, जे लग्नाच्या अगोदर झालेले आहेत, ते तिथं टाकून देतात अनाथ आश्रमामध्ये की बाबा आमच्या चॅनल सांभाळणं होत नाही, तुम्ही सांभाळा. असा तो अनाथ आश्रम असतो. आता अनाथ आश्रमामधले मुलं, त्यांना आईवडील नसल्यामुळं त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा जास्त करून पूर्ण होत नाहीत. म्हणजे त्यांना पैसा वगैरे भेटत नाही, ज्या पाहिजे त्या वस्तू त्यांना भेटत नाहीत. म्हणजे असं की एकदम असा कारखाना, त्या कारखान्यामध्ये निव्वळ पिल्ले जन्माला येतात आणि त्यांच्याकडे लक्ष देणारही कोणी नसतं. कोणाच्या डोक्यात उवा पडत आहेत, कोणाचं शर्ट फाटलेलं आहे, कोणाला किती खायला भेटायला आहे, कोणाला काय खायला भेटणं, कोणाचं काय दुखतं आहे, कोणाचं काय दुखणं, याचं काहीही घेणं देणं नसतं. फक्त सरकारला दाखवायचं की आम्ही एक अनाथ आश्रम चालवतोय आणि त्या अनाथ आश्रमाच्या नावाखाली जितका सरकारकडून पैसा येईल त्याच्यातला 3 हिस्से पैसा आपण खायचा आणि जो चौथा हिस्सा पैसा उरल ना त्या चौथ्या हिस्सामध्ये या मुलांना खायला प्यायला द्यायचं आणि राहायला द्यायचं, जितक्यामध्ये ते जास्त दिवस करून जगतील. असं त्या अनाथ आश्रमांची अवस्था होती. पण त्या अनाथ आश्रमामध्ये एक मुलगा असा होता की त्याला काल्पनिक कथांवर जास्त विश्वास होता. ती एक गोष्ट नाही का की आपले जे दुधाचे दातं असतात त्यातला एखादा दात असा आपला पडला आणि तो दात जर आपण उशाखाली ठेवला आणि एखादी विश मागितली देवाकडं की देवा मी तुला माझा दात देतोय, मला या दाताच्या बदल्यामध्ये मला थोडंसं हे पाहिजे, थोडंसं ते पाहिजे, असे विश मागतो ना आपण, तसं त्या मुलाला वाटायचं की आपण पण तसं करावं. आणि एक दिवस तो या परिस्थितीला कदरून कदरून सुईचा दोरा घेतो आणि आपला दात त्या रीलच्या दोऱ्याने, सुईमध्ये होत ना तो दोरा कपडे शिवण्याचा, त्या दोऱ्याने आपला एक दात पाडतो, असा घासू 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 दात पाडतो. आणि तो दात पडल्या पडल्या त्या बेसिनच्या समोर जो उभा राहून तो आपल्या आरशामध्ये बघत दात पाडण्याचा प्रयत्न करतो ना, त्या बेसिनमध्ये तो दात पडतो आणि चुकून तो दात लग्गे खाली जातो. खाली गेल्याच्यानंतर हा टेन्शनमध्ये येतो की यार इतक्या मेहनतीनं मी दात पाडला आहे आणि माझा दात गेला कुठं या बेसिनमध्ये, आता काय करू मी, आता दुसरा दात पाडण्याची हिंमत तर नाही आहे माझ्यामध्ये. तो कदरून कदरून खाली बसतो आणि थोडासा रडकुंडा येतो. तेवढ्यात त्याला एक आवाज येतो, माझ्या मित्रा. हा हरबळतो, कोण आहे कोण आहे, इकडे तिकडे बघतो तर तो आवाज त्या बेसिनमधून येतो. बेसिनमधून तो आवाज असा येतो की मी तुझा मित्र आहे, टेन्शन नको घेऊ, तू खुश राहा आणि हां, तुझा दात जो माझ्याकडे आलाय ना तो मी तुला परत वापस देतोय. हा त्या बेसिनकडं असा बघू लागला, हे बेसिनमधून कसं काय कोण बोलायले. तेवढ्यात बेसिनमधून एक चिखलाचा पदार्थ आल्यासारखा बाहेर येतो. असा चिकट चिखल कसा असतो, पातळ चिखल, तसा बुडबुड्या करत असा बाहेर येतो. आणि त्या चिखलाच्या माध्यमानं याचा जो दात खाली गेलेला असतो ना तो दात वर येतो. वर आल्याच्या नंतर तो त्याचा दात उचलतो, धुतो आणि आपल्या उशीखाली ठेवतो आणि झोपी जातो. दुसऱ्या दिवशी उठल्याच्या नंतर याच्या उशीखाली ह्या उशी उचलून बघतो तर याची विश पूर्ण झालेली असते. आणि हा तो दात जेव्हा उशीखाली ठेवतो त्यावेळेस अशी विश मागतो की मला थोडे पैसे भेटू दे, ज्या पैशानं मी दुकानामध्ये जाऊन एक कंगवा विकत घेईन आणि त्या कंगव्याने माझ्या डोक्याचे जे केस आहेत विचकलेले असतात, ज्या कारणामुळं मला कोणी अडॉप्ट करत नाही, ते कंगवा घेऊन माझे केस मी पूर्ण विसरणार आणि नंतर मी चांगला दिसणार, तेव्हा मला कोणीतरी अडॉप्ट करल आणि मी चांगल्या घरी राहण्यासाठी जाईल. अशा विचाराने तो त्या दाताला आपल्या उशीखाली ठेवतो पैशासाठी. आता उशी उचलून बघतो तर त्याखाली पैसे असतात, दात गायब असतो. हा खुश होतो, ती उशी तिथं झाकून ठेवतो. तेवढ्यात बाहेरून एक जण येतं मुलगा अडोप करण्यासाठी. सगळेजण एका लाईनमध्ये उभे राहतात, याला बघत नाहीत, याला घेत नाहीत, दुसऱ्याला घेतात. दुसऱ्याला घेतल्याच्या नंतर हा परत वापस येतो. वापस आल्याच्या नंतर उशीखालचे आपले पैसे घेतो आणि दुकानामध्ये जातो. दुकानही काय फार असं VIP नसतं, ते दुकान सगळं लुटलेलंच दुकान असतं. जे सामान या काय म्हणतात यार याला, जे सामान या अनाथ आश्रमामध्ये येतं ना मुलांसाठी, तेच सामान ते माणूस आपल्याजवळ ठेवतो. आणि जे या मुलाने भीक मागून केलेले पैसा, काम करून कमावलेला काही पैसा असतो, त्या पैशाने ते सामान त्यांनाच विकत देतो. तर हा तिथं जातो, त्याच्यापुढे ते पैसे टाकतो आणि एक ब्रश असतो बघा कपडे घासण्याचा, तो ब्रश घेतो. याला वाटतं तो कंगवा आहे, कारण की कंगवा तिथं नसतोच. याला वाटतं की त्या ब्रशनेच आपले थोडेसे केस सावरता येतील. तो ब्रश घेतो जाऊन. ब्रश घेतल्याच्या नंतर आपले केस गिस मस्त सावरतं गिवरतं फर्स्ट क्लासपैकी. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी लाईनमध्ये उभं राहतो. जेव्हा दुसऱ्या वेळेस याला अडोप्ट करण्यासाठी येतात लोक, तेव्हाही याला कुणीही अडॉप्ट करत नाही. तेव्हाही हा निराश होतो. निराश झाल्याच्या नंतर त्याच बाथरूममध्ये येतो आणि त्या आईनापुढं आपल्या डोक्याचे केस विचरत असतो. 1, 2, 3. तेवढ्या त्याचे त्या अनाथ आश्रमामधले दुसरे मुलं येतात आणि ते याच्या हातातला तो ब्रश आहे तो घेतात आणि याला विचारतात की तू हे ब्रश आणला कुठून, कुठून आणला तू ब्रश आम्हाला सांग. तो म्हणला की मला हा ब्रश मी स्वतः आणलेला आहे. ते मित्र म्हणतात की मग तू स्वतः आणला तर पैसे आणलेत कुठून तू? हा म्हणला की माझ्या मित्रांना दिलेला आहे. मग हे सगळेजण आरबळले, तुझा मित्र? अबे तू तर या अनाथ आश्रमाच्या बाहेर जात नाही, तुझा कोणता मित्र आहे? तर हा मुलगा म्हणतो की या बेसिनमध्ये माझा मित्र आहे.
ज्याला मी माझा दुधाचा एक दात दिला, हे बघा माझा दात तुटलेला, दिला टाकला, त्याने परत माझा दात वापस आणला आणि तो मी उशीखाली ठेवला आणि उशीखाली ठेवल्याच्या नंतर मला पैसे भेटले. असं म्हणल्याच्या नंतर याही मुलांना वाटतं की यार हा मुलगा बोलतोय हा खरा आहे का? मग याच्यासोबतचा जो दुसरा मुलगा आहे त्याला म्हणतो की तुझा दात टाकून बघ काय होतं ते. आता ते त्याचा दात जबरदस्ती त्याच्यामध्ये टाकतात. टाकल्याच्या नंतर तो दात खाली बेसिनमध्ये जातो. आता ते बेसिनची जी नळी असते ना, जे खालचं तळं असतं मधात अनाथ आश्रमाच्या खाली, तिथे एक राक्षस राहतो. असा राक्षस की त्या राक्षसाला दात नसतात आणि त्यामुळं तो राक्षस बाहेर येऊ शकत नाही, कारण की त्याला खाताच येत नाही. आणि तो कदाचित त्याला एखादा श्राप बी भेटला असेल की पूर्ण दात जेव्हा तुला होतील तेव्हाच तू या कैदखान्यामधून बाहेर निघशील. तर तो कैदखान्यामध्ये लटकलेला होता. तेव्हा वरून तो एक दात पडतो त्या दुसऱ्या मुलाचा. दुसऱ्या मुलाचा दात पडल्याच्या नंतर तो तो दात घेतो, आपल्या दाभाडाला लावतो आणि यांना पुन्हा वापस एक दात वर पाठवतो, जो की याचाच एक दात असतो सलडेला काळाभोर झालेला. ते ते दात उचलताना आणि उशीखाली ठेवतात आणि सेम याच्यासारखी विष मागतात पैसे भेटावं म्हणून, आणि त्यांचीसुद्धा विष पूर्ण होते. आता त्यांची विष पूर्ण झाल्याच्या नंतर ते तिघंजणं सगळ्या अनाथ आश्रमानं करतात की असं केल्यानं असं होतं, असं केल्यानं असं होतं, असं केल्यानं असं होतं. आणि बघता बघता त्या सगळ्या अनाथ आश्रमामधले जे पण लेकरं आहेत 20-25, ते सगळे लेकरं आपले दात पडायला लागले. Cut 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 दात पडायला लागले, त्या बेसिनमध्ये टाकायला लागले, बेसिनमधून दात बाहेर यायला लागले, हे पुन्हा आपल्या उशीखाली ठेवायला लागले. सगळेजण तीच प्रक्रिया करू लागले पैशासाठी आणि सगळ्याच्या उशाखाली पैसे येऊ लागले. आता त्यातले काही मुलं होते ते हे काम करत नव्हते आणि जे हे काम करत नव्हते त्यांचे दातं वगैरे चांगले होते, त्यामुळे त्यांना कोणीसुद्धा अडोप घेऊ लागलं आणि यांना कोणीही घेत नव्हतं. आणि हे आपला खर्च भागवण्यासाठी आपले दात पाडून त्या बेसिनमध्ये टाकू लागले आणि त्या दाताच्या बदल्यामध्ये यांना पैसे भेटू लागले. दुधाचे दात त्यांच्या बदल्यामध्ये यांना पैसे भेटू लागले. हे यांच्या पैशाने अलग अलग प्रकारचे खेळणे घेऊ लागले, जे त्यांचेच होते. ॲक्च्युअलमध्ये ते खेळणे त्यांचेच होते, पण त्या अनाथ आश्रमाच्या एखाद्या माणसानं त्यांच्या खेळण्यावर कब्जा करून त्यांनाच ते विकत दिले. आणि तोही कन्फ्यूज झाला की या लेकरांपाशी एवढा पैसा येतोय कुठून. हे लेकरं हळूहळू त्या सगळ्या गोष्टी घेऊ लागले. पण बघता बघता या लेकरांचे सगळ्यांचे जितके पण ते दातं त्या बेसिनमध्ये टाकू लागले, सगळ्यांचे दातं संपून गेलेले असतात आणि या मुलाचे देखील दातं संपून गेलेले असतात. आणि ते पूर्ण दातं खाली त्या बेसिनमध्ये पडलेले असतात आणि ते बेसिनमधले पडलेले दातं तो राक्षस आपल्या दाभाडाला कंप्लीट लावून घेतो. आता मग पुन्हा एकदा यांच्यामध्ये अडोप करण्यासाठी एक जोडी येते, एखादा मुलगा अडोप करावा म्हणून. आता खूप बघतात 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 आणि यांना अखेरकार हा मुलगा पसंत येतो, जो की लगेच सुरुवातीला आपला दात त्या बेसिनमध्ये टाकतो तो मुलगा.
Well, completely honored to be your parents.
आता तो मुलगा यांच्यासोबत उभा तर राहतो एकदम स्वच्छ, हातपाय धुवून, भांग वगैरे पाडून, साबणीने आंघोळ वगैरे करून.
If you would like you can talk to us, get to know us.
ती जोडी समोरची बोलती याला, काय बाळा कसं आहे, काय नाही, तुझं नाव काय आहे, काय नाही.
I think you'll find
हा चुपचाप उभा, कारण की याला माहीत असतं आपण जर बोललो तर आपले जे पडलेले दात आहेत, आपण बोचरच आहे, तो यांना दिसल. तो चुपचाप त्यांच्याकडे स्माईल करत असतो. आता ते थोडा वेळ बोलतात आणि कन्फ्यूज होतात की हे बोलत नाहीत का. तितक्यात त्यांचे जे अनाथाश्रमाची ओनर असते ती काटू कापटून म्हणते, बोल त्यांना बोल. मग हा बोलायला लागतो की यांचे दाभाडं दिसतात, पूर्ण दातं पडलेली, रक्त आलेलं. ती बाई पाठीमागं होते आणि दुसऱ्या चांगल्या मुलाला अडॉप्ट करून घेऊन जाते. हा रडतो, रडल्याच्या नंतर वापस येतो, संध्याकाळी झोपतो. आता झोपल्याच्या नंतर यांच्यामधला एक मुलाचा एक दात राहिलेला असतो आणि तो त्याच बेसिनपाशी जातो आणि दात पाडण्याचा प्रयत्न करतो. पण तेवढ्यात याला त्या बेसिनमधून एक आवाज येतो आणि तो आवाज त्या राक्षसाचा असतो. तेवढ्यात हा जो मुलगा आहे ना इकडं या वॉर्डमध्ये बसलेला, हा इथं ओरडतो, कारण की याला त्रास व्हायलेला असतो. याला किती दिवसाच्या नंतर कोणीतरी अडॉप्ट करू लागलं आणि या दातांमुळं हा त्यांच्या परिवारामध्ये जाऊ शकला नाही, त्यामुळं हा जोरात ओरडला आणि हा ओरडल्यामुळं त्या बेसिनमधल्या राक्षसाला त्रास झाला. तो बेसिनमधला राक्षस वर आला आणि त्या बेसिनच्या समोर जो पण मुलगा होता त्याला त्या राक्षसाने जित्त खाल्लं, जित्त मारलं. त्याला मारल्याच्या नंतर तो राक्षस यांच्या या हॉलमध्ये आला आणि या हॉलमध्ये जितके पण मुलं आहेत त्या सगळ्या मुलांना एक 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 करून सगळ्यांना मारलं आणि सगळ्यांना त्या राक्षसांनी खाल्लं आणि राहिला हा मुलगा. आता हा मुलगा पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला आणि तो दुसरा मुलगा याच्यासोबत आला होता, म्हणजे दुसरा मुलगा याच्यासोबत एक होता मोठा राहिलेला, तो आणि हा दोघंजणं गेटपाशी पोहोचतात आणि तो जो मुलगा आहे तो मुलगा याच्यावर हातोडा घेऊन सुटला की मला पहिले जाऊ दे. तेवढे त्याचा राक्षस मित्र पाठीमागून येतो आणि त्याला पण खाऊन घेतो. हा भीतो, याला वाटतं की आपण पण मरतो आणि या टोंगळ्यामध्ये आपलं डोकं घालून एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसतो. बसल्याच्या नंतर सगळं शांत होतं, सगळे मडे पडतात, एकाही मुलाचा ओरडण्याचा आवाज येत नाही. हा गप्प गुणांना आपल्या मांडीमध्ये डोकं घालून बसलेला असतो. याला भीती वाटायलेली असते की आता आपण वाचणार नाही. ते राक्षस याच्या जवळ येतं, याच्या चेहऱ्याकडे बघतो, याला असं वरी बघायला लावतो. हा भीत भीत त्याच्याकडेच बघतो. तो राक्षस त्याच्या दाभाडातला एक दात काढतो आणि ह्याच्यापाशी देतो. हा तो दात घेतो, आपल्या दाभाडात लावतो आणि हसतो, स्माईल करतो. आणि या राक्षसाची आणि त्याची एक चांगली मैत्री होते. आणि नंतर हा राक्षस आणि तो मुलगा या अनाथ आश्रमामध्ये जितके पण माणसं आहेत त्या सगळ्यांना मारतात आणि तिथून पळून जातात. तर मंडळी, कशी वाटली स्टोरी? स्टोरी चांगली वाटली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, तुमच्याजवळ जर एखादी horror story असेल तर स्क्रीनवर मी एक व्हॉट्सअप नंबर देतो, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तुमची स्टोरी मला शेअर करू शकता. चला भेटूया तोपर्यंत समोरच्या व्हिडिओमध्ये. राम राम. आणि हां, मी एक अजून चॅनल ओपन केलेलं आहे ज्याचं नाव UNLike 2.0 आहे. त्या चॅनलवर फक्त आणि फक्त मी क्राईम स्टोऱ्याच टाकतो. जर तुम्हाला क्राईम स्टोऱ्या आवडत असतील तर प्लीज त्या चॅनलवरसुद्धा एकदा जाऊन बघा. आवडल्या तर सबस्क्राईब करा, नाही आवडल्या तर सोडून द्या.